उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्यासमोर असलेले माझे सर्व गुरुवर्य आणि तुम्ही सर्व लोक, मी कुमारी शुक्राली शहाजी पाटील. माझे खतकर सर यांच्या सेवानिवृत्तीच्या सेवानिवृत्तीनिमित्त आज आपणासमोर माझं मनोगत व्यक्त करते. खतकर सर, गेली तेहतीस वर्ष तुम्ही या संकुलनासाठी काम केलं. इथे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा फक्त विद्यार्थी म्हणून नव्हे तर एक सुजाण आणि सुसंस्कारित माणूस म्हणून इथून
माईक आवाज वाढवा, आवाज वाढवा. आवाज नाही, तेवढाच तेवढाच आवाज. इकडला इकडला कुदळी सर, इकडला इकडला.
एक सुजाण आणि सुसंस्कारित माणूस म्हणून इथून बाहेर पडावा यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिला. सर, एकोणीसशे त्र्याण्णव पासून सुरू झालेला हा तुमचा प्रवास आजवर येऊन थांबला आहे. माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर मी, माझी आई, माझी मोठी भावंड अशा आमच्या घरातल्या एकूण तीन पिढ्या सरांच्याच मार्गदर्शनाखाली तयार झाल्या. सर, आज खरं तर खूप आनंद होतोय, पण तेवढंच दुःखही होते. मागची मी इयत्ता पाचवीमध्ये असताना या प्रशालेत प्रवेश घेतला, तेव्हापासून ते आजपर्यंत मी या प्रशालेची विद्यार्थिनी आहे. त्यामुळे इथे होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमांमध्ये बऱ्याच वेळा मला माझं मनोगत मांडण्याची संधी मिळाली होती. पण तरीही इयत्ता दहावीमध्ये असताना मला सव्वीस जानेवारीसाठीचं मनोगत मलाच व्यक्त करायचं होतं. पण आमच्या शाळेमध्ये सव्वीस जानेवारी हा एक खूप मोठा उत्सवच असतो. त्या दिवशी खूप साऱ्या कार्यक्रमांचं नियोजन केलेलं असतं त्यात आणि त्यात मला मनोगत व्यक्त करायचं होतं. बोलायला मिळेल असे काही चान्सेसच दिसत नव्हते. मी सरांशी बोलले, पण मी सगळ्या होप्स सोडून दिल्या होत्या आणि शेवटी तो दिवस आला. अचानक स्टेजवरती माझंच नाव घेतलं गेलं. मला खूप आनंद झाला होता. तो आनंद इतका होता की आजही मी तो शब्दात व्यक्त करू शकत नाही. सर, त्यावेळी तुम्ही होता म्हणून ते पॉसिबल झालं. शाळेत आल्यानंतर पाल्य हा पाल्य राहत विद्यार्थी हा पाल्य राहत नाही, तर तो या शिक्षकाचा पाल्य होतो. ते शिक्षक त्याचे पालक होतात. घरात मी आई वडिलांच्या समोर जितक्या इच्छा व्यक्त केल्या तितक्या ते पूर्ण करणारच ही जेवढी खात्री असायची, अगदी तितकाच विश्वास जर तुमच्याजवळ एखादी इच्छा व्यक्त केली तर तुम्ही ती शंभर टक्के पूर्ण करणार अशी असा विश्वासही असायचा. आठवणीत राहण्याजोगे असे बरेच काही क्षण असतात. अशाच काही क्षणांचे आपल्यावरती ऋण असतात. सर, जिथे जिथे तुमची मदत लागली त्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही होतात. जिथे जिथे खतकर सर हे नाव यायचं तिथे शंभर टक्के ते काम होणारच असा विश्वासही असायचा.